सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मगाशी ज्येष्ठ संचालक ज्यांनी दूध संघामध्ये अत्यंत अभ्यासूपणे काम करत दूध संघाला वाढीस नेण्यामध्ये प्रचंड मोठं योगदान राहिले, ज्या तालुक्यातून ते येतात चाळीसगाव, त्यामध्ये त्यांनी सगळ्यात जास्त संस्था जिल्ह्यातल्या त्या ठिकाणी देऊन दूध वाढीसाठी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या बोलण्याला मागे आपण जर म्हणतो ना करणी और कथनी, तर त्या पद्धतीने आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या पुढे काही मुद्दे मांडले. महत्वाचा मुद्दा एक आहे, आपल्या पुढे तो मुद्दा आम्ही मांडला, पण त्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती त्यामुळे त्याला राजकीय बघितलं गेलं. पण वास्तव राजकारणाच्या पलीकडे असं आहे की दूध उत्पादकाला त्या ठिकाणी दूध उत्पादन करत असताना चारा, ढेप, त्याचं पशुखाद्य, पशु किंवा जी लाईव्ह स्टॉक जनावरं त्याच्यासाठीचा डॉक्टर पासून तर खर्च जो आपण म्हणतोय दूध उत्पादन घेण्यापर्यंतचा, या अनुषंगाने राज्यभर दुधाच्या संदर्भात आंदोलनं झाली. राज्यभरात आंदोलन झाल्यानंतर त्यासाठी राज्याची समिती केली गेली आणि त्या समितीवर आपल्या दूध संघाचे सन्माननीय चेअरमन यांना घेतलं गेलं. परंतु खेद याचा वाटतो, राजकारणाच्या पलीकडे आम्ही बोलतोय, सच्च विवेक बुद्धीने बोलतोय की तीन स्तरीय त्रिस्तरीय समितीमध्ये दूध संघाचे चेअरमन असताना खरोखर सगळ्यांनी मान्य केलं. जयंतराव पाटलांसारख्या त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या या सगळ्यांनी सभागृहामध्ये आवाज उठवला आणि समिती फॉर्म झाली होती आणि ठरलं की पाच रुपये भाव फरक द्या, कारण की दुधाला खरंच परवडत नाहीये, की मग पस्तीस रुपये परवड मिळालं पाहिजे. पण तुम्हाला सांगायला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून गेलं पाहिजे या दूध संघाचा नाकर्तेपणा की जवळजवळ आठ ते दहा कोटी रुपये भाव फरक मिळणं अपेक्षित होतं रुपये पाच प्रमाणे. म्हणजे जो आज मी बघितली क्वांटिटी जी आहे, साधारणतः दूध संकलन जे होतं बावीस तेवीस ला सात पॉईंट चौसष्ट लिटर, सात कोटी चौसष्ट लाख लिटर होतं. म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं या सगळ्या ह्याच्यात जे पाच रुपये जो भाव फरक मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही, जवळजवळ ऐंशी टक्के शेतकऱ्यांना, बरोबर बापू, सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना. आणि त्यानंतर परत आता आंदोलन झाली, आपण बघितलं खासदार लंके साहेबांनी केलं, दूध विकास मंत्री विखे तिथे गेले, जयंतराव पाटील साहेब त्या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी नवीन म्हणजे या चालू वर्षाचं पण घोषणा केली. पण तुम्हाला सांगतो जवळजवळ आता कालावधी जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मागचा सहा महिने झाले अजून दूध फरक दिला नाही. नवीन जी आता चालू ज्या बासष्ट दिवस, आज बासष्टावा दिवस आहे आज बरोबर जी घोषणा केली दुग्ध विकास मंत्र्यांनी, बासष्ट दिवस झाले, दुसऱ्या टप्प्यातलं तर एक रुपया अनुदान आलं नाहीये. अनुदान जो आहे अनुदान म्हणजे जर मागच्या वर्षीचं अनुदान मिळत नाही, चालू वर्षाचा बासष्ट दिवस आला अजून अनुदान मिळत नाही, मग तुम्ही दूध उत्पादकांसाठी नक्की काय करताय हा प्रश्न जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी आहे.